नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून एक नवीन संकल्पना समजून घेणार आहे. ती म्हणजे एकक स्थानी शून्य असणारा दोन अंकी पाढा तयार करणे. आपण मागच्या व्हिडिओमध्ये दोन अंकी पाढा अगदी सहजरित्या कसा तयार करायचा ते शिकलो. तसंच हे शून्य असणारे एकक स्थानी शून्य असणारे जे पाढे असतात हे अगदी त्यापेक्षाही आणखी सोप्या पद्धतीनं आपल्याला तयार करता येतात. त्याचं एक उदाहरण म्हणून आपण या ठिकाणी घेतलेले 30. तर आता आपण 30चा पाढा तयार करून पाहू की तो कशा पद्धतीनं तयार करायचा. पण या ठिकाणी ह्या 30च्या पाढ्यामध्ये एकक स्थानी काय आहे 0 आणि दशक स्थानी आहे 3. मग हा जो दशक स्थानी 3 आहे तर 3चा पाढा आपला सहज पाठ असतो. मग तो 3चा पाढा आपण काय करायचा, लिहून घ्यायचा. जसं की मी या ठिकाणी लिहिणार आहे 3 1 3, 3 2 6, 3 त्रिक 9, 3 चौक 12, 3 5 15, 3 सक 18, 3 7 21, 3 8 24, 3 9 27 आणि 3 10 30. पहा, दशक स्थानचा जो अंक आहे आपला 3, दशक स्थानचा अंक कोणता आहे 3, तो 3 आपण या ठिकाणी घेतला आणि त्या 3चा पाढा आपण पूर्ण करून या ठिकाणी लिहिला. आता फक्त खाली या पाढ्याच्या उजव्या बाजूला प्रत्येक अंकाच्या उजव्या बाजूला एकक स्थानी 0 लिहायचा. एकक स्थानी काय लिहायचा, 0. या ठिकाणी मी प्रत्येक अंकाच्या उजव्या बाजूला फक्त काय लिहितो, 0 लिहितो. की हा 0 आपण लिहिला की आपोआप आपला या ठिकाणी 30चा पाढा काय तयार होतो. आपल्याला असं वेगळं 30चा पाढा पाठ करण्याची काहीही आवश्यकता नाही. आपला जर 3चा पाढा पाठ असला तर आपण 3च्या पाढ्याचा वापर करून अगदी सहजपणे 30चा पाढा या ठिकाणी तयार करू शकतो. तसंच आपण समोर आणखी काही पाढे पाहू. जसं की या ठिकाणी पुन्हा एक मी उदाहरण घेतलेलं आहे 50चा पाढा. मग 50चा पाढा कसा पाठ करायचा, पाठ करायला थोडा कठीण जातो, म्हणून तो अगदी सहजपणे या ठिकाणी आपण लिहू शकतो. सुरुवातीला 5चा पाढा लिहा, 5 1 5, 5 2 10, 5 त्रिक 15, 5 चौक 20, 5 5 25, 5 सक 30, 5 7 35, 5 8 40, 5 9 45 आणि 5 10 50. अशा पद्धतीनं 5चा पाढा लिहून घ्यायचा आणि या पाढ्याच्या उजव्या बाजूला किंवा एकक स्थानी प्रत्येक ठिकाणी फक्त 0 0 लिहित चालायचं. तुमचा आपोआप या ठिकाणी 50चा पाढा काय तयार होतो. तुम्हाला वेगळ्या पद्धतीनं असा 50चा पाढा पाठ करून डोक्याला ताण द्यायचं काम नाही. तुम्ही अगदी सहजपणे 50चा पाढा या पद्धतीनं तयार करू शकता. पहा, या ठिकाणी 50चा पाढा तयार झालेला आहे. तुम्हाला 50चा पाढा तयार करण्यासाठी कोणतीही इतर परिश्रम करायचं काम नाही. आणखी आपण पुन्हा काही सरावासाठी पाढे या ठिकाणी तयार करून पाहू, जसं की 80चा पाढा आहे. 80चा पाढा तयार करण्यासाठी आपला 8चा पाढा पाठ पाहिजे. मग आपण काय करायचं, या ठिकाणी 8चा पाढा लिहा. 8 1 8, 8 2 16, 8 3 24, 8 चौक 32, 8 पंच 40, 8 सकम 48, 8 साती 56, 8 8 64, 8 9 72 आणि 8 10 80. 8चा पाढा तर आपला कोणाचाही पाठ असतो. आता फक्त काय करायचं, या प्रत्येक अंकाच्या किंवा संख्येच्या उजव्या बाजूला एक शून्य द्यायचा. हा दिला शून्य, आणि जसं जसं आपण शून्य द्यायला लागलो तसा तसा आपला 80चा पाढा खाली खाली तयार होत चालला. म्हणजे आपण आपोआप हुशार झालो. आपल्याला 80चा पाढासुद्धा या ठिकाणी अगदी सहजपणे लिहिता येऊन राहिला. आपल्याला 80चा पाढा कशाच प्रकारे पाठ करण्याचं काम पडत नाही. आता आणखीन एक पाहू आपण 90चा पाढा, की 90चा पाढासुद्धा तुम्ही सहजपणे लिहू शकता. त्यासाठी तुमचा 9चा पाढा पाठ आहेच. तर 9 1 9, 9 2 18, 9 त्रिक 27, 9 चौक 36, 9 पाची 45, 9 सखी 54, 9 साती 63, 9 आठी 72, 9 9 81 आणि 9 10 90. आता हा 9चा पाढा लिहिला, याच्या बाजूला फक्त खाली आपल्याला काय लिहायचं आहे, प्रत्येक स्टेपला 0 लिहायचं आहे. की 0 लिहित असतानाच आपला 90चा पाढा या ठिकाणी आपोआप तयार होऊन राहिला. किती भारी गंमत आहे की तुम्हाला कोणत्याही प्रकारे पाढा पाठ न करता अगदी सहजपणे तुम्ही या ठिकाणी 90चा पाढासुद्धा तयार करून शकून राहिले आणि तोही अगदी सहजरित्या, जेणेकरून तुम्हाला या पाढ्याचा वापर करून गुणाकार आणि भागाकार अगदी सहजपणे आपल्याला करता येतो. गुणाकार आणि भागाकार ह्या गणितातल्या खूप महत्त्वाच्या दोन क्रिया आहेत, त्या आपल्याला प्रत्येकाला आल्याच पाहिजे. आणि या क्रिया येण्यासाठी आपले काय पाठ पाहिजे, पाढे.
तर पाढे पाठ करण्याचं आता आपल्याला कुठलंही टेन्शन राहिलेलं नाही. आपण आपले जर 1 ते 9पर्यंत पाढे पाठ असले तर आपण डायरेक्ट आता 99पर्यंत पाढे तयार करू शकतो. आणि म्हणून तुम्ही या व्हिडिओचा अगदी चांगल्या पद्धतीनं अभ्यास करा आणि 99पर्यंत पाढे तयार करा आणि त्याचा वापर करून गुणाकार आणि भागाकाराच्या क्रिया यशस्वीपणे पूर्ण करा. धन्यवाद.